निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे या ठिकाणी आरोग्य केंद्राचे गेल्या चार महिन्यापूर्वी उद्घाटन झाले. मात्र चार महिन्यात अशी दुरवस्था या आरोग्य केंद्राची आहे. या आरोग्य केंद्राचा स्ट्रिंग ऑपरेशन G मराठी न्यूजने केला आहे.
नमस्कार, आपण आहोत निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे या गावामध्ये. आपण बघू शकतो की गेल्या चार महिन्यापूर्वी या वास्तूचे उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. मात्र या वास्तूकडे दुर्लक्ष देखील झाले नाही. वास्तूचे काम कसे झाले हे कोणतंही ग्रामपंचायत प्रशासनाने बघितलं नाही आणि पूर्णत्वाचा दाखला त्या प्रशासनाने या विभागाला देऊन टाकला. मात्र आपण परिसर बघू शकतो की कसं ग- गलिच्छ वातावरण या परिसरात आहे. अक्षरशः या इमारतीच्या समोर या आरोग्य विभागालाच अवकाळा आल्याची परिस्थिती अ, दिसून येते. या परिसरातील नागरिक शौचालयाला या वा- वास्तूसमोरच बसतात. परिसरात जर बघितलं तर त्या वा- इमारतीची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली दिसून येते. तर ही ब- इमारत पूर्णपणे गळकी अ, दिसून येते. तर न- काही गावकऱ्यांनी, नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी घेतलेला आहे. जर प्रशासनाने वेळेत लक्ष नाही दिलं तर ग्रामपंचायत प्रशासनाला कुलूप लावणार असल्याचा देखील अ, माजी पंचायत समिती सभापती पंडित आहेर यांनी इशारा दिला आहे. तर क- काही वेळातच काही अधिकारी वर्ग येत आहेत, त्या अधिकारी वर्गांना देखील आपण भेटणार आहोत.
आज पालखेड उपकेंद्राला भेट दिली असता तिथल्या मधली वातावरण बघितलं तर खूप पाणी साचलेलं आहे, जसं काही शेवाळ आलेलं आहे, इमारतीला क्रॅकेज आहे मोठे मोठे, पाण्याची व्यवस्था नाही. आज लसीकरणासाठी छोटे छोटे बालक घेऊन महिला आलेले आहेत, त्यांची व्यवस्था नाही आहे. आजूबाजूला सगळं शौचास बसलेले, घाण, पूर्ण डास, गवत इतकं जे आहे, तर हे खूप जे प्रशासनाने, ग्रामपंचायतीने, जिल्हा परिषद, पंचायत समितीने, आरोग्य विभागाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या निकृष्ट दर्जाचं काम जर अशा पद्धतीचं होत असेल तर प्रशासन याच्यावर कार काय कारवाई करेल हे महत्त्वाचं आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो का जर खराब कामाचं, निकृष्ट दर्जाच्या कामावर आणि ह्या ज्यांनी हे पाठबळ देणाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर आम्ही परत पंधरा दिवसांनी याच ठिकाणी महिला, बाळा सगळ्यांना घेऊन इथं उपोषण करू, असं मी तुम्हाला या मीडियाद्वारे आपल्याला सांगतो.
या ग्रामपंचायतीचा अति बळबळ कारभार आहे. आरोग्य केंद्राकडून आम्ही अर्ज दिले ग्रामपंचायतला आणि वैयक्तिक आम्ही इथल्या दुकानदारांनी आम्ही सगळ्यांनी दिले का इथं सोलर लाईट टाका, हे करा, ते करा. ग्रामपंचायतनी आमचे अर्ज काही मंजूर केलेले नाही.
म्हणजे आता अ, हे बांधून वर्ष पण नाही झालं.
नाही, अजून वर्ष पण नाही.
लाईट आहे का इथं? हो, या अवस्था बघा तुम्ही स्वच्छतेची काय प्रकार आहे.
लाव.
आम्ही आज सगळ्यांच्या समक्ष संबंधित अधिकाऱ्याला दरवाजा बंद करतोय. त्यांनी वरिष्ठ अधिकारी बोलून याच्यावर निर्णय करावा, नंतर त्यांना सोडण्यात येईल.
उघडा ना, माझं काम करू द्या मला.
साहेब, तुम्ही पुरी साहेब त्यांना बोलून घ्या.
सगळ्यांना घेऊ.
साहेब सायकडा सेक्शनला आहे ना.
ठीक आहे.
बरं, येऊन द्या त्यांना साहेब.
तुम्हाला काय आहे, कोणाला
साहेबांना फोन करून बोलून घ्या, आम्ही इथून उठणार नाही तोपर्यंत.
ग्रामसेवकाला फोन करा तुम्ही, काही अडचण नाही आम्हाला, पण याचा निर्णय तुम्हाला लावा लागेल.
हो ना, मग त्याला पण बोलवलंय, ज्यांनी काम केलं.
नाही, तुम्ही लावा ना ग्रामसेवकाला बोलवा,
तुम्ही फोन लावा तोपर्यंत आम्ही इथून खोलणार नाही.
घेतलंय म्हणा इथं.
अहो, मला तिकडचेच पाहू द्या ना.
ऐका ना साहेब, त्यांना बोलून घ्या, तुम्हाला त्यांना फोन करून इथं बोलून घ्या, तोपर्यंत आम्ही सोडणार नाही तुम्हाला.
बोलवा ना मग, सरपंच कुठे आहे? सरपंच नाही आहे, ग्रामसेवक नाही आहे.
डायरेक्ट आलो ना साहेब.
विचारा, लावा ना फोन लावून बोलवा ना तुम्ही.
माझी शूट काल करताय, मी आलोच आहे ना.
स्लॅब. हा? अहो यांनी ना, नाही नाही, यांनी कच आहे फक्त.
आता उद्घाटन कसं केलं मग यांनी?
सर्वस्वी एमबी केली आहे महाजन साहेबांनी, त्यांची जबाबदारी आहे.
आहेच ना, आहेच ना बाबा, आमची जबाबदारी.
तुम्ही आता हे आम्हाला हे सगळं किती दिवसात पूर्ण करून द्याल आम्हाला ठेकेदाराला?
उद्यापासूनच लगेच काम.
नाही नाही, पहिले त्याला इथं बोलला, ठेकेदार इथं बोलला. येऊ दे त्याला. तो लय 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 माझ्या भोकाचा आहे तो. येणार नाही. येऊ दे.
मोटर सुद्धा ठेवलेली, मोटर काढून नेली.
अहो साहेब, याच्यात सिमेंट तर टाकायचं ना त्याने, एवढं एवढं तुम्ही बना.
हे मचान केलेले ना आपण फरशीला.
अहो मचान नाही, आपण घरी बरेच फरच्या बसवतो ना राव, असं थोडी बसवतो का? एवढं एवढंच सिमेंट लावायचं. बरं मला सांगा, ही फरची आपली, हे बा ही फरची आहे का? याला कुठं सिमेंट आहे का?
असं सिमेंट म्हणून प्रकारच नाही साहेब.
पूर्ण नाही राहत ना माल.
अहो नसतं, पण त्याच्यात आहे ना,
बरं पूर्ण नाही राहत ही फरशी पाहा बरं. या फरशीला कुठे
याच्यापैकी दहा टक्के भागाला तरी सिमेंट
सिमेंट आहे का?
एवढाच सिमेंट लावले ना.
एवढं सिमेंट लावलेलं आहे.
लक्षात तर लगेच लक्षात येऊ.
पूर्ण भाग आहे ना.
या साठ लाखामध्ये काय काम आहे ना याच्याशी आम्हाला काहीच नाही, पण ही इमारतच साठ लाखाची नाही.
नाही.
आजही तुम्ही कोणतेही इंजिनियर आणून त्यांच्याकडून याचं आजचं व्हॅल्युएशन जर काढलं तर साठ लाख भरेल का? एकोणसाठ लाखाची ना हो साहेब? एकोणसाठ लाख आजचं व्हॅल्युएशन भरेल का?
आता पुरी राव साहेबांशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं का दोन दिवसात हे सगळं उस्तारून सगळं विना खर्च हे आम्ही आमच्या पद्धतीने करून देतो.
डीपीसी करून घ्या.
याच्यानंतर जर काही प्रॉब्लेम आले त्याला सर्वस्वी आम्ही बांधकाम खातं जबाबदार आहे.
आता याची ऑडिट वगैरे काही होईल का? आता समजा तुम्ही म्हणताय साठ लाखाचा विषय,
आता सगळ्यात महत्वाचं आहे की याला सगळ्यात महत्वाचं बीडीओंना पत्र देऊन याचं स्ट्रक्चर ऑडिट करायला लागेल. त्याच्यामध्ये ते लक्ष देईल का नक्की इस्टिमेट आणि प्रत्यक्ष कामात काही फरक आहे का. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त जे महाजन साहेबांचं म्हणणं आहे त्याच्या व्यतिरिक्त काम केलंय, त्या स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर किंवा ग्रामपंचायतने खाजगी इंजिनियर कडून सर्वे करून माझं मत आहे की त्याची आजची व्हॅल्यू काढावी आणि मग त्याच्यावरती ग्रामपंचायत.
म्हणलं का हो, आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय याची चौकशी वगैरे काही लावणार का?
चौकशी लावणार नाही मी, कारण ते कामच बरोबर नाही ना.
हा
खाली बघा ते जसं काही एकदम साधं घर बनवलं असं गोष्ट, पत्र्याचं इमारत असं वाटतं, एवढं कळतंय.
असे त्या दोन्ही इमारतीचे सांगा बरं का, तलाठी कार्यालय आणि मंडल अधिकारी
हा हा हा
दोन्ही त्या बिल्डिंग पण बरोबर नाही.
कार्यालय.
त्या- त्याची पण चौकशी लावणार.
सर्कल आणि जो तलाठी आहे त्यांचं पण बिल्डिंग बरोबर नाही.
हा ना, काही अवघड समस्या आहे.
ही इमारत ही इमारत गेल्या दोन वर्षापासून तयार झालेली, पण या इमारतीकडे प्रशासनाचं, ग्रामपंचायत, स्थानिक प्रशासन असेल, पंचायत समिती असेल, आरोग्य विभाग असेल, ही दुर्लक्षित झालेली इमारत आहे. इमारत बांधल्यापासून आत्ता जर पावसाळा चालू झाला पावसाळा चालू झाला आहे, पण इमारतीमध्ये जर गेल्यावर इमारतमध्ये गळत आहे. ही परिस्थिती खूप धोकादायक आहे. आणि आजूबाजूच्या बाहेर जर परिस्थिती जर बघितली, इतकं घाणीचं साम्राज्य आहे. आता इथं बाळांचं, लहान छोट्या मुलांचं रस लसीकरण आहे, पण लसीकरणाला आलेल्या आमच्या महिला असतील, भगिनी असतील, या येत असताना इतकी इतकी दूषित जागा आहे का त्यांना तिथं त्या इमारतीमध्ये यायला सुद्धा जागा नाही. तरी स्थानिक प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, यांनी या इमारतीकडे लक्ष देऊन आणि पुढील भविष्याचा विचार करावा आणि जनतेचं आरोग्य सांभाळावं ही विनंती करतो.
माफ करून लगेच तो आज होऊन जाईल तिथे. तो गेला बी, तो नवनाथ लगेच कामाला लागला पण.
काय माहिती साहेब, हे हे वर ठीक आहे, तुमच्या खाली जर जमिनीच्या म्हणजे प्लान फ्लोअरला असतं तर मान्य केलं असतं, वरती जर तुम्ही त्याला काहीच वापरलं नाहीये तर ते पाणी जाणार नाही, मग काय करणार?
हे आपण पूर्ण काढून घ्या ना. हे आपण
उलट हे याला आहे ना विटाची घोटाई करायला लावा त्याला.
खाली स्लॅब पडला, एखाद्याची जीवितहानी झाली.
वीट आहे, डीपीसी करू, डीपीसी ला
ठीक आहे, पण ते काय करायचंय ते तुम्हाला,
फरशा सगळ्या काढून घ्या.
हे सगळं काढून डीपीसी करून घेऊ. जिथे जिथे एअर क्रॅक्स आहे ना,
तुम्ही आम्हाला जे काय करणार आहे ना एका कागदावर लिहून द्या आणि मग आम्ही तुम्हाला तेवढं देऊ.
बाहेर काय कंपाऊंड असणार आहे का भाऊ?
कंपाऊंड आता प्रपोज केलंय आपण.
अं, का हो, अं, सरपंच साहेब, बा बाहेर म्हणजे स्वच्छ राहायला डायरेक्ट रस्त्यावर याच्यावर समोर बसलेले असतात नागरिक.
आता नागरिक बसले.
नाही नाही, पण स्वच्छता म्हणजे आपल्याकडे नाही का?
कंपाऊंड कंपाऊंड पहिले करावं लागणार आहे आम्हाला. कंपाऊंड केल्याशिवाय पर्याय नाही, कारण इथं काय करतात हे लोक येतात, त्यांना हा दवाखाना हेच कळत नाही.
आपण काहीतरी कारवाई करा ना ग्रामपंचायत मा- मार्फत.
कार कारवाई केली आम्ही, बोर्ड लावून पाहिले, स्पीकरवर लोकांना सांगून पाहिलं, संडास करू नये जवळ बाहेर जावं, पण तो लोक ऐकत नाही.
आपले प- शौचालय नाही का आपल्या गावात?
शौचालय आहेत ना.
हा, मग ते ती त्याची फार मोठी दुरावस्था झाली.
दुरावस्था तर रिपेअरिंगचं काम नवीन दिलेलं आहे आम्ही.
मग आता तिकडे जर ते जर दु- दुरुस्तच नाही, लोक बुगड्यावर बसणारच ना.
उघड्या बसताना सगळ्या लोकांना घरकुल दिलेले आहे, सगळ्या लोकांना बारा हजार रुपयाच्या गव्हर्नमेंट सवलती दोन हजार पासून आलेले आहे, पण लोकांनी त्यात लाकडं रचून ठेवली आणि संडासला बाहेर बसतात रस्त्यावर.
हम्म, हम्म.
अशी आदिवासी लोकांची समस्या.
आणि कंपाऊंड.
मिरचीचं पालखेड येथे अ, सरपंचाचं म्हणणं आहे का आम्ही पुऱ्या गावाला घरकुला आणि शौचालय दिलेले आहेत, बरोबर. आणि आणि एक सरपंचाचा आरोप झाला का आदिवासी लोकच उघड्यावर बसतात म्हणून, तर तुम्हाला एक पडक्या अवस्थेचे बाथरूम आणि अ, शौचालय दाखवतोय. आक्या त्यांना जायला सुद्धा रस्ता नाही आज, असे पडक्या अवस्थेचे संडास बाथरूम झालेले आहे. आणि हे इथं कचरा कुंडे कचरा टाकताय ते पण एकदम पडक्या अवस्थेत झालेलं आहे. मग सरपंच आणि सरपंचाचं म्हणणं झालं का आम्ही सुविधा देतोय, संडास बाथरूम दिलेले आहे, घरकुल दिलेले आहे, हा खोटा दावा आहे त्यांचा. आणि हे- हा भोंगा कारभार कारभारालादार हे सरपंच आहेत. आणि हे शौचालय आणि जो कचरा पडलेला आहे हे पंधरा दिवसात दुरुस्ती केला नाही, उचलला नाही गेला तर आम्ही सर्व संघटनेच्या वतीने आदिवासी उलगुलान सेना अथवा महात्मा राम किंग फाउंडेशन याच्या वतीने मी जन आंदोलन पालखेड येथे घेण्यात येईल.
वेळोवेळी प्रशासन अ, आदिवासी दलित आदिवासी दलित वस्त्यांकडे अ, दुर्लक्ष करीत आहे. तरी अ, सरपंचांच्या आरोपानुसार अ, ब- संडास बाथरूम दिलेले आहे प्रत्येक घुर- घरकुलाला, तर अ, त्यांनी त्या घरकुलात सरपण रचून ठेवलं, असा हा खोटा आरोप आहे. गावाचे गावाचे जे गाव गाव सार्वजनिक बाथरूम आहे ते अ- अतिशय दुरावस्थित दूर दुरावस्थित परिस्थितीत आहे ते. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले तर आम्ही अ, प- येत्या पंधरा दिवसामध्ये जन आंदोलन करणार आहोत.
बाहेरून दिसते ना.